यार काय हे, काय हे कपडे आहेत का माझ्याकडे? आणि मी तेच तेच कपडे घालते तरी पण मीच सुंदर दिसते. इव्हनिंग सगळ्यांना. तर मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे सोमवार, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि शरद जस्ट आता आंघोळीला गेला, त्याचं काम संपलेलं आहे आणि मी ठेवला आहे चहा. तर चहा पिऊन आम्ही जाणार आहोत कल्याणला. ॲक्च्युली कालच जाणार होतो, पण काल आम्हाला जसं तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये बघितलं थोडासा उशीर झाला भांडूपवरून यायला आणि त्याच्यामुळे काल जाता नाही आलं आणि लॅपटॉप नव्हता आमच्याकडे मेन म्हणजे, त्यामुळे आम्हाला रात्री पुन्हा रिटर्न यायला लागलं असतं आणि बाईक नव्हती त्याच्यामुळे पुन्हा ट्रेननी यावं लागलं असतं. तर असं सगळं होतं म्हणून आम्ही अंबरनाथलाच आलो आणि म्हटलं की आज काम संपल्यावरती जाऊ. आणि जो तुम्हाला मागे आवाज येतोय तर आमच्या सोसायटीमध्ये फंक्शन चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट कालपासून चालू आहे. सकाळीसुद्धा होतं आणि दुपारी थोडं बंद होतं. तर आज 14 एप्रिल डॉक्टर श्री बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी दाखवते तुम्हाला थोडंसं सेलिब्रेशन आणि महिलांसाठी संगीत खुर्चीचा कार्यक्रम वगैरे सुद्धा आहे, तर त्याचाच आवाज येतोय आता. आणि आता आम्ही मस्त चहा पिऊ आणि लगेच कल्याणसाठी निघू. ॲक्च्युली थोडं पुढे आहे जे संगीत खुर्ची चालू आहे ते, त्याच्यामुळे इथून काही दिसणार नाही आहे ते, पण इथे असं हे छानसं रॅलीसाठी रथ आलाय. तर नमस्कार सगळ्यांना आणि रात्रीचे 11:30 झालेले आहेत आणि आम्ही जस्ट घरी आलेलो आहोत कल्याणवरून. तर कल्याणला जातानाचा जो शॉट होता त्याच्यामध्ये माझा ड्रेस तुम्हाला वेगळा दिसला असेल आणि आता वेगळा दिसतोय, कारण कल्याणला गेल्यावरती मला एका ठिकाणी जायचं होतं आणि तो थोडासा म्हणजे बरोबर वाटत नव्हता ड्रेस मला, तर मी हा चेंज केला आणि हा घातला, म्हणजे ब्लू कलरचा ड्रेस घातला आणि मग आम्ही बाहेर गेलो होतो. तर तिकडे गेल्यावरती काही व्लॉग असा स्पेशली करता नाही आला आणि तिथे भरपूर साऱ्या गप्पा मारल्या. गप्पा मारून झाल्यावरती तिथे सुद्धा आम्ही डेअरी डेची शरदनी आईस्क्रीम घेतली होती, झोमॅटोवरून मागवली होती आणि ती खाल्ली आणि मग जेवून आम्ही रिटर्न आलो. आणि अजून एक गोष्ट आणली जी माझ्या हातात आहे, त्याच्यामुळे मला मगासपासून असं माझं लक्ष त्या गोष्टीकडे जातोय. तर एक गोष्ट आणली आहे, ती म्हणजे ही. जी ज्याच्यासाठी आहे तो फ्रेश होतोय वॉशरूममध्ये आणि माझी हाईट पण नाही पुरत आहे.
T20 sports.
Yes, तर ही आहे जर्सी आणि काय नाही दिसत आहे मग, म्हणून स्वतः यायचं बोलायला.
काय ती दाखवती ते मेन ते दिसत दिसत जर्सी नाही ती. This is not jersey, this is not jersey. Jersey वेगळं असतं. हे पंजाब, सॉरी <laughs> यार,
ख्या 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 ख्या,
किंग्स इलेव्हन पंजाबचं तुम्ही बघितलंच मी जर्सी घातली लास्ट टाइम. तर हे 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 polo neck T shirt आहे.
थांबा. हा, आता मी उंच झाली. wow, हे माझ्या मापाचं आहे असं वाटतं मला.
नाही नाही, तुला नाही होणार. तू तू नको, तुला तुझ्या बापाचं नाही.
तर हे म्हणजे हे घेतलं नाहीये आम्ही. तर लास्ट टाइम जसं शरदला जी जर्सी मिळालेली, जी शरदनी दाखवलेली, माहिती आहे का तुम्हाला, म्हणजे जी आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेली असं.
मला नव्हती मिळाली, मला नाही मिळाली.
आणि ही आम्हाला मिळते ती म्हणजे प्रमिलाकडून, म्हणजेच माझी सिस्टर इन लॉ. तर ती जिथे ऑफिसला आहे तिथून त्यांनाही मिळते, because त्यांची जी कंपनी आहे ती,
बघू घालून बघू, मी तुम्हाला घालून दाखवतो जरा. सगळं रॉंग इन्फॉर्मेशन ते हॅ.
त्यांची जी कंपनी आहे ती पुढे शरद कंप्लीट करेल.
बाय the way, ती हे ज्यांची ही टीम आहे त्यांचे ते ओन करतात कंपनी, वाडिया ग्रुप
हां, येस, वाडियावाले, वाडिया ग्रुप ओन करते ही कंपनी, त्याच्यामुळे तिलाही मिळते.
मर्चंडाईज.
आणि
मी घालणार होतो, मी घालणार होतो, मी घालणार होतो.
नको आता, आता नको, ह्याला सगळं ना सगळं नवीन, हा काहीच ठेवत नाही. हा एक मिनिट, तुम्हाला आता सॉरी, हा आहे ना स्टँडवरती आहे ही, हे काय बोलतात त्याला, या हे बघा, हे बघा दाखवली.
आता हा ते खाली जीन्स दाखवेल माझी. हा अरे काय त्याच्यामध्ये कृतिका,
येस, ही आहे ना 450 रुपयाची जीन्स आहे. आता आपण बघा लहान असतो ना तेव्हा आपण काय नवीन जेव्हा घेतो, सॉरी मी इथे बघते, मला इथे बघायचंय.
मग मग तिला फ्रेम करून ठेवू, फ्रेम करून लटकू तिकडे 450 तिथे.
आपण जेव्हा नवीन काही वस्तू घेतो तर एखादं ओकेजन ठेवतो ना की बाबा हे काही असेल तर ह्या दिवशी आपल्याला घालायचंय, त्या दिवशी घालायचंय.
हा
याचं तसं काहीच नाहीये. ह्याने दोन्ही टी शर्ट पण वापरून टाकले, जीन्स पण, आता त्याचा पूर्ण गिज्जा करेल. आणि अजून एक गोष्ट सांगते, मला का राग आहे, कारण जेव्हा मेन रिझन असतं काही चांगलं घालण्याचं वगैरे, तेव्हा हा काय उत्तर देतो माहितीये का शहाणपणामध्ये, माझ्याकडे ना कपडे नाहीत, काय घालू यार, काय हे, काय हे कपडे आहेत का माझ्याकडे?
माझ्याकडे कपडे नाहीत
आणि मी तेच तेच कपडे घालते तरी पण मीच सुंदर दिसते.
आणि बाहेर टाकलं असतं सगळं बरं पियर नाही. आणि आम्ही येताना ना कल्याणला परत वालधुनीच्या ब्रिजला, उल्हासनगर, परत फुल डीजे असं एकदम भाई, एकदम भारी फील, एकदम ब्ल्यू ब्ल्यू झालंय, फुल ब्ल्यू.
तर येस, हा, आणि मजा आली, एकदम भारी वाटत होतं एकदम, असं उतरून नाचायचं मन करत होतं, पण नाचलो नाही आम्ही, कारण ना माझं जेवण जड झालेलं
मला पण उतरायचं मन करत, नाचायचं मन करत होतं. आणि एक मध्ये वाटतं बाईकवर ऍक्सिडेंट झालेलं, एक पोरगी पडली छोट, हा ती पडली होती बाईकवर.
छोटंसं, म्हणजे असं ऍक्सिडेंट असं नाही, थोडं तिची बाईक स्लिप झाली आणि ती येस हा ऍक्च्युली ना ते हळूहळू सगळे असे बाईक चालवत चालवत असे साईडला बघत बघत जात होते, काय झालंय काय झालंय, तिकडे का बघत चाललेत सगळे, इथून चला सगळ्यांनी.
आणि तिकडे ते काका पोलीस, तिला नका बघू, ती बरी आहे, तुम्ही जावा. मी एकदा घालून दाखवतो, एवढं केलंस तर घालून दाखवतो ना. मी आंघोळ करून गेलेलो, पण आता ते धूळ लागले, पण आता मी गोरा आला बोलतो, तोंड धुतलंय.
तर ह्याचे लक्ष नका देऊ, हे मी नाही देत आहे त्याला.
ठीक आहे, मी नेक्स्ट टाइम घालून दाखवतो.
जेव्हा नवीन काही असेल, जेव्हा चांगले दिवस असेल तेव्हाच मी ह्याला हे घालायला देणार आहे, कारण हमेशा हा असंच करतो.
अरे भाई
सगळे म्हणजे सगळे ह्याचे कपडे जुने झाले. आणि वरून तुम्हाला एक गोष्ट सांगते, आमचं ना लग्न झाल्यापासून ह्याला जास्त कपडे घेतले, ह्याला जास्त कपडे, पण हा प्रिटेंड असं करतो की मला कपडेच नाही आहेत, मी किती म्हणजे कसं माझं कंडिशन होती, मी ना कपडे किती कमी घेतले, ह्याने एवढे कपडे घेतले असतील ना आणि एवढे जुने झाले असतील.
ऐक ना, तू हा व्लॉग हे ऐक ना, मी काय बोलतोय, ह्या व्हिडिओचं टायटल येणार आहे, तू कंप्लेंट करते का माझी सगळी?
माझी काहीतरी माझी दास्ता हे या
हा, माझी दास्ता मोठी वास्ता
माझ्या ब्लॉगचे नाव असणार आहे. तर आता बोलता बोलता आठवलं, ऍक्च्युली हे मला खूप दिवसांपासून बोलायचं होतं तुमच्याशी, सिरियसली बोलायचं होतं, नाही गप्पा मारते आणि नाही हे मी बऱ्याचशा व्लॉगमध्ये मला बोलायचं होतं, पण समहाऊ ते झालं नाही.
रामकथा सांगते आज सगळी. प्लीज.
कारण बघा गुढीपाडव्याच्या वेळेस आम्ही जसं तुम्हाला माहिती आहे की थोडे दिवस मालाडला होतो, मग पुन्हा इथे आलो, मग कल्याण, हे सगळं थोडंसं या दिवसांमध्ये चालू होतं, त्याच्यामुळे मला काही नीट बोलता आलं नाही. पण ही गोष्ट मला खूप दिवसांपासून सांगायची होती तुम्हाला. तुम्ही जो आमचा व्लॉग होता, आमची फर्स्ट प्रेग्नन्सी स्टोरी, ओके, तर तो जो व्लॉग होता त्या व्लॉगमध्ये बऱ्याच जणांनी खूप म्हणजे एवढं सारं प्रेम दिलं त्या व्हिडिओला, आणि त्या व्हिडिओच्या नंतर जे कमेंट्स आले होते ते सगळे कमेंट्स, सॉरी मी वाचले, अर्ध्यापेक्षा जास्त कमेंट्सला मी उत्तरं दिली आहेत, पण अर्ध्यापेक्षा बाकीच्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्सला मला उत्तरं नाही, कारण सडनली त्याच्या 2-3 दिवसानंतरच थोडं अस्मीची तब्येत नीट नव्हती आणि माझे 4-5 दिवस तिथे गेले आणि त्यामुळे मला ते मागेच राहिले कमेंट.
काय बाबा? हो हा,
पण मला हे त्या व्हिडिओच्या 2-3 दिवसानंतरच्याच ब्लॉग्समध्ये हे शेअर करायचं होतं तुमच्याशी. ज्यांनी कमेंट केले, ज्यांनी ते व्हिडिओज बघितले, त्या व्हिडिओला लाईक केलं, त्या सगळ्यांना सिरियसली मी हे अजिबात म्हणजे फक्त व्लॉगमध्ये सांगायचं म्हणून म्हणत नाही, मनापासून thank you. कारण त्या कमेंटमध्ये कळतं की तुम्ही आमच्यावरती एवढं प्रेम करता. एक एक कमेंट वाचताना ती एवढी मोठी कमेंट आणि त्याच्यामध्ये लिटरली तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय नाही वाटत, प्रत्येकाच्या आपल्या भावना, ज्यांना ते फील झालं की ज्यांच्यासोबत तशा स्टोरीज होऊन गेल्या त्यांनी सुद्धा कमेंट केले की माझ्यासोबत अशा अशा गोष्ट झाली, पण मला 12 वर्षांनी, 11 वर्षांनी, 10 वर्षांनी हे सगळं सुख मिळालं. हे लिटरली त्यांनी एवढ्या कमेंटमध्ये लिहिलंय आणि ते सगळं तुम्ही आमच्यासोबत शेअर केलं, आम्हाला आधार दिला, त्यासाठी खरंच खूप खूप thank you.
thank you thank you thank you.
आणि आमच्यावरती असं प्रेम तुम्ही नेहमी करत राहाल अशी माझी तर आशा आहे आणि नक्कीच कराल.
हो, आणि कृतिकाच्या बर्थडेला पण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बरेच जण सांगितले की तुम्ही पण एवढे फेमस होता की ते कोकण फ्युजन तुम्हाला बोलवतील.
आणि
तर हा, तुम्ही एवढं एवढं छान छान बोलता तर मला असं वाटतं खरंच आहे.
thank you, thank you. नाही, पण स्पेशली त्या व्हिडिओसाठी बऱ्याच व्हिडिओवरती, सगळ्याच व्हिडिओवरती कमेंट्स येतात, पण स्पेशली मला त्या व्हिडिओच्या कमेंट्सबद्दल जरा जास्त अटॅचमेंट वाटली, कारण त्या कमेंट्स एवढ्या म्हणजे छान सुंदर लिहिलेल्या प्रत्येकाने.
म्हणजे
तर thank you त्याच्यासाठी, खरंच खूप खूप thank you. आणि ज्यांचा ज्यांचा रिप्लाय राहिलाय त्यांच्यासाठी सिरियसली सॉरी, पण माझे काही दिवस तिथे गेले आणि थोडंसं डिस्टर्बन्स झाल्यामुळे मला ते कमेंट्स रिप्लाय नाही करता आले. मी हळूहळू ट्राय करते की थोडे थोडे अर्धे अर्धे करून संपवेन, तर नक्कीच मी त्या कमेंटला पण रिप्लाय करेन.
बघा बघा, ही व्लॉग करू शकते पण हिला करायचा नसतो, ही सगळे माझ्यावर ढकलते. बघा, बोला सगळ्यांनी. तू एवढे मिनिटं बोलू शकते पण तुला मी पाहिजेच का?
पण मी बोलतेच आहे, मी बोलतेच आहे. मला असं
मी पाहिजेच तुला?
ते कसं असतं सत्यनारायणाला असं करते ना मी, तसं तू तसं कर. तर या नोटवरती आम्ही हा व्लॉग इथेच थांबवतो आणि
चला चला चला, आम्ही याच नोटवरती फायनली हा तू माझे केसच पकडते
हा व्लॉग इथेच संपवतो आणि भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.
छानच्या व्हिडिओ मध्ये. परत एक
तर तुम्हाला ना आमचे कोणते व्हिडिओज बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा प्लीज, कारण ना आमच्याकडे कंटेंट नाहीये आता खरंच.
तुम्ही आमची रील बघा, तुम्हाला काय
असं काहीच नाही,
कंटेंट आमच्याकडे भरपूर आहे, पण काय माहिती का, वेळ नाही मिळत.
वेळ नाहीये, वेळ नाही मिळत.
आता मी बघ कल्याणला गेलेलो तर किती तास होतो, 4-5 तास होतो.
5 तास म्हणजे ऑलमोस्ट आम्ही ना 6:30 6:45ला पोहोचलेलो तिकडे आणि आम्ही थोडं गप्पा मारल्या, कारण ॲक्च्युली आम्ही खूप दिवसानंतर गेलो.
मी फोन पण नाही बघितला, म्हणजे फुल टाइमपास केला. खूप दिवसानंतर गेलो.
आम्ही थोडंसं राहिलं, जसं सांगितलं तुम्हाला, ही इथे जा तिथे जा, त्याच्यात खूप टाइम.
आता आम्ही खूप थोड्या दिवसांना अजून बिझी होणार आहेत, आम्ही अजून बिझी होणार आहे, तर त्याचं मला टेन्शन आलंय आईला आताच.
चला तर आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता हा व्लॉग तुम्ही उद्या बघाल आणि उद्याचा व्लॉग परवा बघाल. Bye bye.
त्याच्यानंतर नरवा बघायला आणि मग सर्वा बघायला, सगळं बघायला.
चला बाय.
चला बाय, चला बाय.
आणि व्लॉग मी संपवलेला, पण बघा मी बोलली ना तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल माझ्या आवाजामुळे की मी ह्याच्यावरती जास्त अन्याय करते, असं नाहीये.
अरे यार,
ह्याने शेवटी ह्याच्या मनाचंच केलं, म्हणजे हा ऑफ कॅमेरा किती माझ्यावरती अन्याय करत असेल, शेवटी ह्याने ह्याच्या मनाचं केलं, पण दिसतोय छान.
पण छान वाटतं ना. आम्ही आता केस विंचरायला थोडंसं
शपथ, एवढा जो हिरो कसा काय दिसतो यार, तरीच तुला एवढ्या लोकांचे मेसेज येतात इंस्टाग्रामवर.
अरे मी जन्मच आता पण येता येताना एक मेसेज आलाय,
हाय, जेवलास का? हाय,
मुलीचा नाही मुलाचा. चल बाय. तेव्हा
माझा नवरा छान दिसतोय का असं कमेंट करा सगळ्यांनी.
हा तू माझ्या घरी येईल तेव्हा.
चला, गुड नाईट, बाय बाय.